पिंपळास येथील जिल्हा परिषद शाळेला मानिवली येथील प्रतिष्ठित नागरिक भूषण हरिभाऊ पाटील यांनी आपले वडील कै हरिभाऊ पाटील यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणार्थ साहित्य भेट दिली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा डिजिटल करण्यासाठी त्यात संगणक, प्रोजेक्टर व इतर डिजिटल साधनांचा वापर करून विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची ओळख करून द्यावी. तसेच जिल्हा परिषदेने प्रोग्रामिंग कौशल्ये, समस्या सोडवणे आणि गंभीर विचार कौशल्ये विकसित करण्यासाठी पिंपळास शाळेला संगणक देण्याचा पुढाकार घेतला आहे. या धोरणाचा उद्देश कॉर्पोरेट शाळांच्या तुलनेत सरकारी शाळांना मागे न ठेवणे आणि नव्या शैक्षणिक धोरणाला बळ देणे हा आहे. यावेळी भूषण हरिभाऊ पाटील तसेच पिंपळास शाळेचे व्यवस्थापन समिती सदस्य श्री विजय अनंता चौधरी, वैजनाथ लक्ष्मण गवळी, सचिन अशोक पाटील, महेंद्र मोतीराम भोईर, बाळाराम सदानंद चौधरी, प्रियंका कुणाल गवळी, दिशा दिलीप पाटील, मुख्याध्यापिका आरती अरुण पाटील, आकांक्षा आत्माराम हरड सहशिक्षिका, सहशिक्षक गौतम ठाकरे व कृष्णा धडपा, मानिवली शाळेचे मुख्याध्यापक श्री गोरखनाथ सोळुंके, विद्यार्थी आणि गावकरी उपस्थित होते.